रात्रीच्यावेळी कंटेनर आडवुन दरोडा टाकणाऱ्या टोळीला गुंडाविरोधी पथकाने केले जेरबंद. गुंडाविरोधी पथकाची उल्लेखनीय कामगिरी. दिनांक 7/9/2025 रोजी नाशिक रोड पोलीस स्टेशन हद्दीत पहाटे 4च्या सुमारास फिर्यादी रामनिवास गंगाप्रसाद वर्मा हे त्यांचे भारत बेंच कंपनीचा कंटेनर क्रमांक MH 04 MR 0948 यामध्ये महिंद्रा कंपनीचा माल सातपूर येथून अहिल्यानगर येथे घेऊन जात असताना दारणा नदी पुलावर चेहडी नाशिक रोड येथे आरोपितांनी कंटेनर अडवून फिर्यादी यांच्या डाव्या हाताचे मनगटावर व गळ्यावर धारदार हत्याराने दुखापत करून जीवेठार मारण्याची धमकी देऊन फिर्यादी यांच्या खिशातील रोख रक्कम 5,000 व ऑनलाईन स्कॅनरवर 1,000 असे एकूण 6,000 रुपये बळजबरीने काढून घेऊन साथीदारांसह पळून गेले. म्हणून पाच आरोपींविरुद्ध नाशिक रोड पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 434/2025, भारतीय न्यायसंहिता कलम 311, 115(2), 352, 3(5) प्रमाणे दिनांक 7/9/2025 रोजी गुन्हा दाखल आहे. सदरच्या गुन्ह्यात नाशिक रोड पोलीस ठाणे यांनी दोन महिला आरोपींना यापूर्वी अटक केली होती व गुन्ह्यातील मुख्य तीन आरोपी अद्यापही पावेतो गुन्हा दाखल झाल्यापासून फरार झाले होते. सदर गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्यातील मुख्य सराईत गुन्हेगारांना तात्काळ अटक करण्याबाबत माननीय श्री संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त, नाशिक शहर, माननीय श्री किरणकुमार चव्हाण, पोलीस उपायुक्त गुन्हे, माननीय संदीप मिटके, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे यांनी गुंडाविरोधी पथक यांना आदेशित केलं होतं. त्या अनुषंगाने गुंडाविरोधी पथकाचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की सदर गुन्ह्यातील फरार आरोपी करंजकर नगर, दसक जेल रोड, नाशिक या भागात रात्री फिरताना दिसले. सदरची माहिती माननीय श्री किरणकुमार चव्हाण, पोलीस उपायुक्त गुन्हे, माननीय श्री संदीप मिटके, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे यांना देऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली करंजकर नगर, दसक जेल रोड, नाशिक या भागात गुंडाविरोधी पथकातील अधिकारी व अंमलदारांची दोन टीम तयार करून रात्रीपासून आरोपितांचा शोध घेत असताना आज दुपारी करंजकर नगर भागातील विहार बिल्डिंगचे काम चालू असलेल्या ठिकाणी पत्र्याच्या शेडमध्ये काही इसम असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार सदर बिल्डिंगला चारही बाजूने घेराव घालून शितापीने पत्र्याच्या शेडमधून आरोपी नामे प्रेम वसंत धाटे, वय 24 वर्ष, राहणार अमृत उदयानी गार्डन, गणराज क्लाससमोर, राजराजेश्वरी मंगल कार्यालय जवळ, जेल रोड, नाशिक रोड, नाशिक. धीरज वसंत धाटे, वय 22 वर्ष, राहणार अमृत उदयानी गार्डन, गणराज क्लाससमोर, राजराजेश्वरी मंगल कार्यालयजवळ, जेल रोड, नाशिक. एक विधी संघर्षित बालक असे तिघांना ताब्यात घेऊन त्यांनी सदर गुन्हा केल्याची कबुली दिल्याने त्यांना पुढील कारवाईकामी नाशिक रोड पोलीस ठाणे, नाशिक यांच्या ताब्यात देण्यात आलं.
सदरची कामगिरी माननीय श्री संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त, नाशिक शहर, माननीय श्री किरणकुमार चव्हाण, पोलीस उपायुक्त, गुन्हे, माननीय श्री संदीप मेटके, सहाय्यक पोलीस आयुक्त, गुन्हे यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, मलंग गुंजाळ, विजय सूर्यवंशी, सुनील अडके, प्रदीप ठाकरे, अक्षय गांगुर्डे, गणेश भागवत, राजेश राठोड, कल्पेश जाधव, दयानंद सोनवणे, घनश्याम महाले, सुनीता कवडे यांनी संयुक्तिकरित्या कामगिरी पार पाडली आहे.
9/2025 रोजी पहाटे फिर्यादी रामनिवास गंगाप्रसाद वर्मा हे त्यांच्या ताब्यातील कंटेनर सातपूर येथून अहिल्यानगर येथे जाण्यासाठी घेऊन जात असताना पहाटे 4 वाजता दारा नदीच्या पुलावर 4 ते 5 इसमांनी त्यांना अडवून कंटेनरमध्ये आतमध्ये प्रवेश करून कंटेनर फिर्यादी यांना धारदार हत्याराने बळजबरी धारदार हत्याराने हातावर, गळ्यावर वार करून त्यांच्या खिशातील रोख रक्कम 5,000 व फोनपेद्वारे 1,000 असे 6,000 रुपये घेऊन तिथून पसार झाले. बाबत नाशिक रोड पोलीस ठाणे येथे गुन्हा नंबर रजिस्टर 434/2025, BNS कलम 311, 115(2), 352, 3(5) प्रमाणे गुन्हा दाखल होता. सदर गुन्ह्यामध्ये तीन आरोपी हे पुरुष व दोन आरोपी महिला होत्या. महिला आरोपींना नाशिक रोड पोलीस स्टेशन ठाण्याने जागेवरच पकडले होते. सदर गुन्ह्यातील मुख्य तीन आरोपी त्या गुन्हा दाखल झाल्यापासून फरार होते. माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांनी सदर गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्यातील तीन आरोपींना तात्काळ अटक करण्याबाबत गुंडाविरोधी पथकांना आदेशित केले होते. त्याप्रमाणे गुन्हा दाखल झाल्यापासून गुंडाविरोधी पथक सदर गुन्ह्यातील तीन आरोपितांचा शोध घेत होतं. रात्रीच्या दरम्यान आम्हास बातमी मिळाली की सदर गुन्ह्यातील तीन आरोपी हे करंजकर नगर दसक या भागामध्ये फिरताना दिसले. त्यानुसार सदरची माहिती आम्ही तात्काळ मान्य DCP crime sir Shri Kirankumar Chavan sir व मान्य ACP crime sir Shri Sandeep Mitke sir यांना देऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाच्या दोन टीम बनवून आम्ही रात्रीपासून करंजकर नगर दसक जेल रोड परिसरामध्ये आरोपीचा शोध घेत होतो. त्याप्रमाणे आज दुपारी आम्हाला विहार बिल्डिंगचे काम चालू असलेल्या ठिकाणी माहिती मिळाली की सदर बिल्डिंगच्या काम कच्चं मटेरियल ज्या शेडमध्ये ठेवलं जातं तिथे काही इसम रात्रीपासून आहेत. त्यानुसार आम्ही सदर बिल्डिंगला घेराव घालून पत्र्याच्या शेडमधील तीन आरोपितांना ताब्यात घेतले. त्यांच्याकडं गुन्ह्याबाबत चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. त्यातील त्यांचे नावे प्रेम वसंत धाटे, वय 24 वर्ष, राहणार जेल रोड, नाशिक. 2 नंबर धीरज वसंत धाटे, वय 22 वर्ष, राहणार जेल रोड, नाशिक व तिसरा बालविधी संघर्ष बालक असे तीन आरोपींना ताब्यात घेतले असून त्यांनी गुन्ह्याची कबुली दिल्याने त्यांना नाशिक रोड पोलीस ठाणे यांच्या ताब्यात देण्यात आले आहे.